तुम्हाला माहिती आहे, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी घेतलेल्या कर्जावर सरकार 35% आर्थिक मदत करत आहे. कशी, हे जाणून घ्यायचं असेल तर ही रील शेवटपर्यंत पहा आणि सेव्ह करायला विसरू नका. PMEGP म्हणजेच Prime Minister's Employment Generation Programme सरकार तुम्हाला तुमच्या कर्जात आर्थिक मदत करेल. ही स्कीम ग्रामीण आणि शहरी भागातील लोकांना सेल्फ एम्प्लॉयमेंटचा पर्याय उपलब्ध करून देईल. या योजनेतून शहरी भागातल्या जनरल कॅटेगरीतल्या लोकांना 15% तर स्पेशल कॅटेगरीतल्या लोकांना 25% आर्थिक मदत मिळेल. तर ग्रामीण भागातील जनरल कॅटेगरीतल्या लोकांना 25% तर स्पेशल कॅटेगरीतल्या लोकांना 35% आर्थिक मदत मिळणार आहे. यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरसाठी 50 लाख तर बिझनेस सेक्टरसाठी 20 लाखांपर्यंतचं कर्ज मिळू शकतं. या योजनेअंतर्गत कर्ज घेताय तर त्यावर तुम्हाला 11 ते 12% रेग्युलर इंटरेस्ट रेट लागू होईल. या योजनेच्या अधिक माहितीसाठी PMEGPच्या ऑफिशियल वेबसाईटला आत्ताच भेट द्या आणि लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करा. अशाच महत्त्वाच्या योजना जाणून घेण्यासाठी महामनी सोशलला आत्ताच फॉलो करा आणि या योजनांबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर mahamoney.com या आमच्या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या.